अनिल गोटे विरुद्ध ईडीकडे दाद मागणार असा खणखणीत इशारा धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुक शाह यांनी एका कार्यक्रमात बोलताना दिला. एकता नगर बिलाडी रोड येथे वाल कंपाऊंडच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने ते बोलत होते. ते पुढे काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
विरुद्ध काय बोलायचा त्या ते त्यांचा त्यांना कळत नाही आहे. आणि आता हा जे अनिल गोटे आहे, हा अ, माझ्यावर जे आरोप करतोय, मी त्याला सांगतो की बाबा, तुझ्या पोटात आत नाही, तुझ्या तोंडात दात नाही आणि कशाला तू माझ्या नादी लागतो रे बाबा. आणि तो अनिल गोटे जो आहे, हा अब्दुल करीम तेलगीचा मानसपुत्र आहे. त्यांनी देशाची गद्दारी करून आणि हजारो कोटी रुपयाचा अपहार केलेला आहे आणि त्याविरुद्ध आता मी ईडीकडून दाद मागणार आहे. कार्यसम्राट आणि विकास पुरुष मिरवून घेता त्यांनी कुठलेच काम केले नाही. आणि आता मी जेवढे एवढे काम केलेले आहे, तरीसुद्धा शहरात अनेक कामं पेंडिंग आहे आणि त्यासाठी मी एक विशेष आराखडा तयार केलेला आहे आणि पुढच्या येणाऱ्या काळात ते सर्व जे जेवढे ना आपल्या शहरवासियांची जेवढी समस्या आहे ते सोडवण्यासाठी आम्ही एक विशेष आराखडा तयार केलेला आहे आणि लवकरात लवकर त्याच्यावर आम्ही काम सुरू करणार आहे.